पैठण तालुक्यातील मुंब्रा येथे माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात माता रमाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांची भाषणे, डान्स, विविध कार्यक्रम पैठण तालुक्यातील मुरमा येथे भीमरत्न ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यावेळी पाचोडचे युवा सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मुरमा गावामधून माता रमाई यांच्या प्रतिमेचे ढोल ताशाच्या आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. मुरमा गावचे उपसरपंच दिनकर मापारी, अक्षय लिंबे, रोहित धारकर, गोपीचंद आहेर, कुणाल नरवडे, दत्ता धारकर, प्रफुल्ल शिंदे, जयंती अध्यक्ष भगवान मगरे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिकांची यावेळी उपस्थित होती. यावेळी पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.